नमस्कार शैबाज दादा,
नमस्कार दादा, नमस्कार.
काय म्हणता जोडीची?
या जोडीचे आपण सत्तर हजार रुपये सांगतोय, पासष्ट हजार रुपयाला फायनल होईल.
पासष्टला फायनल द्यायची.
एकदम स्वस्त भावात आहे, पासष्ट हजार रुपयाला गाड्या वापरायला एकदम क्लिअर.
गाड्या वखरला केलेली का?
फक्त आणि फक्त पासष्ट हजार रुपये या जोडीचे.
फक्त पासष्ट हजार रुपये का?
हो, पुऱ्या बाजारात एकदम स्वस्त जोडी आहे.
बरोबर. दादाला कशी जोड?
दाताला दोघं करदात आहे, गाड्या वकराला एकदम क्लिअर.
दोघंही करतात आहे का? गाड्या वखराला केलेली आहे.
फक्त किंमत पासष्ट हजार रुपये.
फक्त पासष्ट हजार रुपये का?
हा,
अरे वा,
डिस्काउंट
दोन हजार रुपये डिस्काउंट आहे. अरे वा. <laughs> तर मित्रांनो डिस्काउंट सुद्धा आहे या जोडीवरती.
त्रेसष्टच घेऊ आपण.
आता हातात फक्त त्रेसष्ट घ्यायचे, पासष्ट मध्ये फायनल आहे.
आणि कामाला बी एकदम ओके, गाड्या वकराला क्लिअर.
असं आहे का? अरे वा.
हो,
तर जुपणीची जोडी मित्रांनो बघू शकता तुम्ही. अरे वा. तर मित्रांनो जोडीचे सत्तर सांगायला आहे, पासष्टला द्यायची आणि दोन हजार रुपये डिस्काउंट आहे मित्रांनो. जर कोणाला जोड घ्यायची असेल आणि फुल जुपणीची जोड आहे मित्रांनो.
घे मागे इकडे घे. बस बस बस. दात या इकडे दादा, दात पाहून घ्या.
या पुढे या.
हे कशी दादाला साहेब असे दोघंही करतात आहे का?
दोघं करदात आहे. हा,
चार दात, सहा दात.
अरे वा,
सासा आहे दोघं, सासा करदात नाही, सासा.
दोघंही सहा सहा आहे मित्रांनो.
हा, ते बस सासा आहे.
हो, सहा सहा बरोबर.
ते बोलण्यामध्ये चुकलं, दोघं सासा दात वासर आहे.
अरे वा.
बोला दादा, या इकडं. बस बस बस, दोन मिनिटं राहू दे ना, राहू दे ना.
थांबा थांबा, तपान दे थोडा तवे पे.
यांचे किती शेट सांगायला?
त्यांची सांगायला पंच्याण्णव हजार रुपये, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे.
पंच्याण्णव सांगायला आहे का? व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे, शंभर टक्के होणार आहे.
शंभर टक्के होईल.
तर मित्रांनो व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. पंच्याण्णव हजार रुपये सांगायला किंमत आहे.
पण वासरे एक घरचे चांगले वासरे.
सहा सात आहे मित्रांनो.
हा, तुम्हाला फोडून लावा तर फोडून लावू शकता तुम्ही, याच्यातला लावू शकता, त्याच्यातला एक लावू शकता, तसं काही नाही.
तर मित्रांनो अन्वर शेठ यांच्या दावणीला तुम्ही गर्दी वगैरे बघू शकता.
शिंगा आता बघा,
अरे वा,
त्याचा उजवा शिंग पुढे, उजवा शिंग पुढे. हा
चालू आहे का शेठ?
या
हे चालू आहे गाड्या वापरायला एकदम क्लिअर.
गाडी वखरायला चालू आहे का? अरे वा. तर मित्रांनो गाडी वखरायला चालू आहे जोड.
या. ए, असे जरा वासरं बघ, राहू दे.
तर या संपूर्ण जोडीत मित्रांनो तुम्हाला अन्वर शेठ यांच्या दावणीच्या तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतोय.
नाही, पंप.
तर व्हिडिओमध्ये तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे मित्रांनो, अन्वर शेठचा पण दिलेला आहे आणि त्यांचा मुलगा आहे शैबाज शेठ, त्यांचा पण तुम्हाला नंबर दिलेला आहे. पूर्ण आहे का दादाला ही जोड? पूर्ण आहे का दादाला?
हा, दाताला कर दात.
बरोबर. तर ही पण जोड दादाला पूर्ण आहे मित्रांनो आणि शेती कामाची जोड आहे.
शेती कामाला सगळं चालू कंप्लीट आहे.
एकदम कंप्लीट आहे का शेती कामाला? अरे वा. तर मित्रांनो पूर्ण कामाला चालू असणारे जोड. जर जोड घ्यायची असेल तर नक्की तुम्ही जोड घेण्याचा सं प्रयत्न करा.
नावावर आले ना.